बरं झालं, बरं झालं. सगळ्यात पहिल्यांदा तर मी सगळ्यांना रामनवमीच्या खूप शुभेच्छा देते. आपले खासदार शृंगारे सर, तसेच भाजपाचे प्रदेश प्रवक्ते गणेश दादा हाके पाटील, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख या तिघांच्या संकल्पनेतून त्यांनी 1.5 लाख दिव्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने रामाची मूर्ती तयार केली आहे आणि हा राजूर नगरीतील पहिलाच उपक्रम आहे आणि अतिशय चांगला लातूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा उपक्रम आहे. राजूर तालुक्यातील सर्वजण ह्या उपक्रमाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. त्याबद्दल सगळ्यांचं कौतुकच आहे आणि त्या सगळ्यांना डबल एकदा रामनवमीच्या शुभेच्छा. Thank you.
News Maharashtra Today.